हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेत असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज चिऊताईला भेटण्यासाठी खूप पाहुणे आलेले आहेत. दाजींच्या आत्या, मामा वगैरे सगळे आलेले आहेत. इतक्या दिवस चिऊताईला बरेच लोक भेटायला येत होती, पण माझी काही मानसिकता नव्हती व्हिडिओ त्यांच्या बनवण्याची. तर चला, आज आत्या ते आले, तुम्हाला दाखवते. मी चहा वगैरे ठेवलेला आहे. बराच वेळ झाले ते आलेले आहेत. पाणी वगैरे दिलं, आता चहा ठेवलेला आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये मी बाकीच्या व्हिडिओला मला थोड्याशा कमेंट आलेल्या आहेत, त्याचं उत्तर देईन. तर माझे नेहमीचे दादा आहेत, ते मला कमेंट करतात, म्हणजे अविनाश दादा. त्यांचं असं म्हणणं होतं की पूनमताई, चिवताईच्या दवाखान्याला किती खर्च आला, त्याच्यासाठी तुम्ही गल्ला का म्हणून फोडला? तर त्याचं उत्तर असं आहे दादा, किती जरी असलं, अगदी समुद्र जरी असला तरी आटतो. आणि नेमकी ज्यावेळेस आपण अडचणीत असतो खऱ्या अर्थाने, त्यावेळेसच आपल्याला खरोखर अडचण येत असते. तसंच माझ्या बाबतीत पण थोडंसं झालेलं आहे, थोडंसं मला समजून घ्या. आणि सरासरी चिवताईच्या हॉस्पिटलला 70-1 हजार रुपये गेलेले आहेत. तर आणि मी आता सध्या तर घरीच आहे. तर ह्या कमेंटचं तुम्हाला आता उत्तर मिळालेलं असेल. पळू नका, पळू नका. एका जागेवर शांत उभं राहा. एका जागेवर शांत उभं राहा. अगं, अरे अरे अरे, या चिवताईच्या मैत्रिणी आल्या भेटायला. काय नाही करत. आणि आज पाहुण्यांबरोबर चिवताईच्या खूप जवळच्या मैत्रिणी, म्हणजे वर्गमैत्रिणी आज तिला भेटायला आलेल्या आहेत. तर खूप आनंदी आहे आज चिवताई. होय, अगं बाय बाय. पुरी आल्या तर त्यांना म्हटलं केळी वगैरे द्या खायला. नेहमी येतात, तिला पण छान वाटतं भेटायला आल्यावरती. चिवताईला भेटायला आल्या चिवताईच्या मैत्रिणी आणि माझा चाललेला आहे स्वयंपाक पाहुण्यांसाठी. तर स्वयंपाक काय करायचा आहे, तर आज नॉनव्हेज करणार आहे. आज आहे बुधवार, त्याच्यामुळं नॉनव्हेज खातात पाहुणा. तर म्हटलं चला नॉनव्हेज करूया. ते कांदा कोथिंबीर चिरलेले आहे. दाजींनी सकाळीच मटण आणलेलं आहे, तर म्हटलं मटणच करूया, कारण एरवी तर येणं जाणं होत नाही, येतात तेव्हा तर चला त्यांना आवडतं. आणि वार पण आहे आज. तर तुम्ही म्हणता स्वामी सेवा करता आणि मटण, तर असं काही नाही. तुम्ही स्वामींची सेवा करून ज्याची त्याची इच्छा असती.
तर चला आता स्वयंपाक बनवते पहिल्यांदा. मोठ्या कुकरमध्ये आता लावून घेतलेला आहे भात, इकडे शिजतंय मटण आणि आत्या करते बाहेर भाकरी, मी दाखवते तुम्हाला. तर इथे मी कुकरमध्ये लावलेलं आहे मटण शिजायला आणि इकडे ठेवलेलं आहे पाणी गरम करायला. तर हे पाणी आता कुकरमध्ये ओतणार आहे. असं हलवून घेते. चुलीवरतीच करायचं होतं मला स्वयंपाक, पण परत म्हटलं की कॅन्सल केला. तर इथे करत आहे आत्या चुलीवरती भाकरी. माझा प्लॅनिंग होता, म्हणजे मला सकाळीच कळलं होतं की येणार आहेत भेटायला म्हणून आत्या, आत्यांचे दीर, मामा वगैरे असे सगळे. तर माझ्या डोक्यात होतं स्वयंपाक चुलीवरतीच करूया.
आणि काय?
परत म्हटलं नको, बराच वेळ लागेल.
एकदा आपण इथे गेल्या बारीने एकदा व्हिडिओ काढला तुम्ही
तर आत्या म्हटली आता तू काय काय करणार, तर मी मी पटकन
कशाचा?
बाळूमामा आलता तेव्हा
भाकरी करते, तू भाजी कर.
हा.
जेवताना मी बंदिरावर होतो, ती पाहुणे म्हणलं आबा काय बलिराव
आणि मग मी कुकरला भात वगैरे लावला आणि मटण शिजायला लावलं.
हा, उघड होता वाट्याला.
शेवटी पै पाहुणे त्यांचा पाहुणचार केलाच पाहिजे.
बलिराव जेवत होती का?
आणि इकडं आत्या काही खात नाहीत, म्हणजे मटण त्यांना आवडत नाही, म्हणून
ते काय आणलं?
जावाय आमचं जवळच त्यांनी बारामतीला बघितलं होता व्हिडिओ ते.
त्यांच्यासाठी घरच्या ज्या कोंबड्या आहेत तर ते रेग्युलर आता चिवताईला अंडे वगैरे मी देते खायला, कारण तिचं ते लवकर रिकवर ऑपरेशन म्हणून.
होय, त्यांच्यापर्यंत जातो.
तुम्ही तर आबा कुठे गेलता आबा म्हणलं मी म्हणलं की सासरवाडी.
तर आत्यांसाठी आबांनी विकत अंडे आणलेले आहेत. तर पाहुण्यांचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि तो व्हिडिओ काही घेतलेला नाही. परत पाहुणे बराच वेळ बसले, बोलणं वगैरे झालं आणि परत चहा केला आणि आता निघालेले आहेत पाहुणे.
दुधाचा चहा पिलोय.
बाप्पांनी दूध आणलं होतं.
नाही बाबा, माझ्या पोराने दूध आणलं होतं, मी नाही आणलं.
हा, होय का?
पोराने दूध आणलं होतं, मी नाही आणलं.
हा.
या. तमाशे मॅच बघायला जाऊ आपण मस्त पैकी.
ते बघ, हा म्हणते का कोणी?
हो, राहिला असतं, गेला असतं उद्या बी. येतोय संध्याकाळी मागे.
चपाती.
झोप झाली का? आता माझ्या डोक्याचं काहीच नाही बाई.
हात ठेवते बघ. Yon baby Johnny.
धर आजी तुला. अगं धर की, तुळशीला लावायची.
नको मला.
नाही ते चिवला.
चौकटी लाव की.
बस. धर आहे आजी. चला आता <laughs> निघाली आत्या.
मम्मी त्याला ठेव ना.
आत्या आली होती चिवताईला भेटायला.
ए, त्याला ठेव ना.
ताण नसतो राहत. आत्याचा नातू आलेला आहे.
राहतो ना.
नाही राहील, कसं राहील बाळा?
राहणार आहे ता.
नाही राहणार
फक्त ता म्हणता त्या ह्यांनी ठेवलं पाहिजे.
आत्या नाही. आता आमच्या चिवताईचं वेगळं जुने चाकरीतच काही नाही.
ए, बाबा तू
काय म्हणताय बाप्पू मग?
त्याला ठेव ना.
पाहुणे उभं राहिलेले आहेत, हा?
मम्मा ठेव.
ए आर्यन राहतोय काय? आर्यन म्हणतोय राहतो मामा. होय कुठे तो? तर मला आजी रा म्हणली तर राहतो.
राहतोय रा.
होय आर्यन राहतो.
तुला दखल दखल लागेल दखल.
खाली खाली बघ नीट.
होय.
राखी.
इकडे बघ इकडं.
आजी आजी म्हणली ना रा म्हणल्यावर राहतो. ए
सगळ्या आधी उचलतील पुढं.
राहायचं होतं ना तुला?
ए ती फिरून राहू दे.
तुमच्याकडे पण नाही त्या कारखान्यामुळं. चला निघाले. आईला तर येऊन दे.
राखी.
नको बाबा, आता परत येतो. लय पळू नको, हाताला लागून देऊ नको. हा.
चालेल, येऊ मग.
हा, ये दमन जा, पोचल्या करा फोन.
त्यामुळे
आता राहू दे तुला पाणी, राहू दे की पुढं राहू दे, राहू घे पाणी.
पाणी घेतलंय का बॉटल मध्ये?
हा, ती आणली काढलीच ना.
न्यायची एखादी बाटली अजून भरून.
नको नको, त्यात तीन बाटल्या आहेत.
आता काय कुठं मध्ये आधी चहा पाणी झालं की झालं. हा हा सावकाश जावा. अगं जा बाई, काय म्हणताय?
हा हा बोलले की
बोल ना आता. तुका माणसं आले का अजून वागते जास्त?
मला उभं राहायचं नाही, मला दम निघत नाही.
हा हा माणसं आले कशी करते स्वांग? हा दम निघत नाही.
हा.
दमाने जा दमाने.
टाटा टाटा दमानी जावा, फोन करा पोचले. चालले पाहुणे आता.
चला चला, bye bye.
Bye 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 bye.
Mummy ती वर कांडी का असती?
सावकाश हो.
रेंज आहे ना.
सावका जावा. जावा तुम्ही पण आता निघा, चला चला.
ती कांडी कांडी का असती ती? कांडी का असती ती?
नका बाप्पू बाप्पू नको, काल धक्का लागला तिला, रडत होती काल.
ते हाड.
सांग का.
नाही दाखल लागली ती.
या, आमच्या सगळ्यांचा फोटो काढते.
ये.
या आबा या.
कशाला?
आजी.
नको बाई, मला दम निघा नाही उभं राहायला.
तिला घ्या, आबाच्या काटकळू घ्या, आबाच्या कळव घ्या.
आ, मम्मी. येता का आता?
नकोय बाया, दम निघा नाही, कंबर दम खात नाही.
हे काय आता दिसतंय की.
निघ.